पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, उन्नीस, उन्नीस एक, उन्नीस दोन, उन्नीस दो, उन्नीस सौ एस बी बारा.
एकोणीसशे रुपये क्विंटल. पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे रुपये क्विंटल बीट. बाराशे रुपये क्विंटल. बाराशे गेले. अशा प्रकारचा मोठा मा माल पाहू शकता मित्रांनो. बारा बाराशे रुपये क्विंटल. लालिमा आहे का हो? कुठले मानोरीचे का? गाव आपलं सिन्नरचे आहात का? आणि चांगला माल कुठपर्यंत आहे अजून? तुम्ही मा निमगावचेच का? ओके, धन्यवाद. बाराशे रुपये क्विंटल. नमस्कार. काय भाव झाले आज बिटाचे?
काय चोवीस पर्यंत आहे.
बस पाचशे ते चोवीस.
पाचशे पासून तर चोवीस.
हे साडे एकोणीस हे आपलंच आहे ना?
हा, हे काय दोन हजार पन्नास ते
घ्या लेबल यांचं एक मिनिट. साडे एकोणावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट.
गणू कुठं गेला गणू?
दोन हजार पन्नास.
अय वर इकडे एखादी इकडे बिल का चला.
घ्या मानोरी हे ना? अच्छा, दोन हजार पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट.
या इकडे गाडी बरं धरू लागा. धरू लाग.
सतराशे पाच गेले ना आज. फौजा व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता गाजर मित्रांनो. सतराशे पाच रुपये क्विंटल. सतराशे पाच रुपये क्विंटल गाजर. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो गाजर. दोन हजार रुपये क्विंटल.
नमस्कार.
दोन हजार गेलं ना?
दोन हजार रुपये घ्या.
अरे बा, कोणती welcome variety?
Welcome welcome sir.
तुमचं गाव?
Sinnar खासदारांचे गाजर आहे.
धन्यवाद. खासदार साहेब.
वाघे.
धन्यवाद. पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो अद्रक. पंचवीसशे रुपये क्विंटल. एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता मित्रांनो.
हा,
एकतीसशे रुपये क्विंटल तुकडा माल.
नाही झालं.
पाच सत्तावनशे पाच यादव.
आठ दे, आठ दे, आठ दे, आठ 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 कर.
सत्तावनशे पाच.
हे नाही नाही, आठ कर, आठ.
सत्तावनशे पाच.
नऊ, हे नऊ आणि आठ कर, नऊ आठ कर.
शेतकऱ्याचं नाव टाक.
पासष्टशे.
खाली दोनच उरले ना.
सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक सहा हजार पाचशे. घ्या सेट. माऊली नमस्कार. कोबी किती गोणे आणले आज?
आज आहे आठ गोणे.
थोडा आपला हलका माल आहे ना? काय भाव गेला दादा?
सहा रुपये गेला.
सहाशे रुपये क्विंटल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सिन्नर दातली.
ओके, धन्यवाद. आणि हाईस्ट सतरापर्यंत ऐकले.
सतरापर्यंत आज सहा रुपये बसेल ते.
ओके, सतराशे
सहा सतराशे.
सतराशे. धन्यवाद. सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हलका माल मित्रांनो. सातशे चाळीस. बघू एकदा.
जात्रक आहे ते, जात्रक सॉरी बरं का.
नमस्कार. काय हरकत नाही. सातशे चाळीस गेलेला. वीर कोणती मग? दुसरी आहे का? सातशे चाळीस रुपये क्विंटल. ज्ञानेश्वर भाऊ तुम्ही का?
हा, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर तलवार.
गाव आपलं दादा?
सोनारी, सिन्नर तालुका सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. सातशे चाळीस रुपये क्विंटल अशा प्रकारची कोबी पाहू शकता. घ्या. माऊली नमस्कार. आज किती किती गोण्या आणल्या कोबी?
नमस्कार. एकोणतीस कोणे.
काय सांगता? एकोणतीस गोण्या. काय भाव मिळाला आपल्या कोबीला?
पावणे आठ रुपये.
बघू एकदा. सातशे ऐंशी रुपये क्विंटल.
सातशे ऐंशी रुपये.
शेतकरी कंपनी. नाव काय? गंगाधर उगले.
उगले.
आणि गाव बारगाव पिंपरी.
बारागाव पिंपरी, सिन्नर.
म्हणजे तालुका कोणता आहे तो? सिन्नरमध्ये का? व्हेरायटी कोणती म्हटले?
ही टोपिकाची.
टोकिटा व्हेरायटी. सातशे ऐंशी रुपये क्विंटल. आता उद्या परत का मग?
हो, उद्या आहे.
धन्यवाद दादा. माऊली नमस्कार. कोबी काय भाव गेली आपली?
सव्वा अकरा.
कोणती व्हेरायटी दादा ही?
स
सेंट व्हेरायटी. अकराशे पंचवीस रुपये क्विंटल. ओके, सेंट व्हेरायटी. गाव आपलं?
माघारी.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. ओके. तुमच्या गावात कोबी जास्त लावतात का काय जास्त?
कोबी कोबी.
बीट, गाजर ते पण ना?
बीट, गाजर एक नंबर चालतो.
चला, धन्यवाद दादा. एक बघू एकदा. बाराशे पासष्ट. खोपडी धरा माऊली. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे पासष्ट रुपये क्विंटल. स्मॉल लहान साईज माल आहे. अशा प्रकारचा माल झालेला आहे.
तू आपण लिखले तो चांगले जायचे.
बाराशे ए तेराशे तेराशे पाच. हा काय बोला? तेराशे पाच, तेराशे दहा, तेराशे पंचवीस, तेरा तीस, तेरा तीस, तेरा तीस, तेरा तीस, चौदा तीस, तेराशे तीस, तेराशे तीस, तेराशे पन्नास. एक वकल उडालं, एक चौतीस गोण्या उरल्या. ए चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे वीस गोण्या.
माऊली बघू एकदा. सतराशे गेला ना?
हा.
कोणती व्हेरायटी?
वीर.
वीर कोणती?
तीनशे तेहतीस.
चला, चांगले गेले. कुठले गाव कोणतं आपलं?
नरू.
कळवण का?
हा.
धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये क्विंटल, जाड साईज अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं?
तुमचं गाव कुठे?
हा, तालुका चांदवड. धन्यवाद. बघू लेबल एकदा. चौ किती? एकेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकेचाळीसशे रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस,
हे लाईटामध्ये येतच नाही ते.
चमकत नाही ना?
नाही ना.
त्या बाजूने काढा का उजड होईल.
हा,
ठीक है ठीक है, ध्यान में रहेगा.
सेहेचाळीसशे
चल.
घ्या सेट.
आपला दोस्त आहे तो, त्याला माझं नाव सांगायचं.
लवकर वार बोलायचं शेटने, मागच पाहून गेलो तुम्ही, पण मग आता काय.
बाहेर का? आठ हजार घ्या.
काय भाव गेले?
आठ हजार वाल. भावात सुधारणा झाली ना दादा? चला, बरं झालं. आठ हजार रुपये क्विंटल वाल पापडी. आणि हलके माल
हलके माल सत्तावन्न अठ्ठावन्न.
कालचेच भाव. चला बरं आहे. अकराशे पंचावन्न रुपये शेकडा. जुडी लहान आहे बरं का.
हा, जुडी लहान आहे ना.
अकराशे पंचावन्न रुपये शेकडा.
जुडी लहान आहे आणि गुड नाही तिला.
तरी चला बरी गेली. अकराशे पंचावन्न रुपये शेकडा.
तुमचं कोणतं युट्यूब आहे?
Hello market Nashik. Hello market Nashik.
हा, आम्ही पाहत राहतो म्हणजे काही तुमचं झालं ते वाल्याचं.
सुनील दात्रक. हां, अकराशे पंचावन्न.
अजून तो काय एक अजून एक आहे, तो पाहत, तिन्ही पाहत राहतो आम्ही.
दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू दोन हजार रुपये शेकडा शेपू अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दो दोन हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. नमस्कार शुभम भाऊ, काय भाव गेले? एकोणतीस. दोन हजार नऊशे ना? हा, तीन हजार पण गेले. चला, चांगले गेले. दोन हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शेपू.
आधी वकल भरून घे, ऐक ना, मग लगेच ते भरते.
एक हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तीन हजार रुपये, तीन एकतीस बत्तीसशे रुपये,
एक हजार नऊशे रुपये शेकडा.
पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पाच, पस्तीस दहा, पस्तीस पंधरा.
दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर दोन हा, कोणती अशोका आहे का?
युट्यूबर आहे काय? काय कोणती काय पावसाची कोणती काय होतं काय आता काय सांगायचं.
दोन हजार गेली, चांगली गेली. दोन हजार.
चांगली गेली पण पावसाचं
कुठले गाव कोणतं आपलं?
पंचकेश्वर.
त- आ?
पंचकेश्वर, निफाड तालुका, निफाड तालुका.
तालुका? धन्यवाद. दोन हजार रुपये शेकडा. एकतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ए,
चला जा.
चला इकडे या, चला इकडे या.
एकतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. अडतीसशे पाच रुपये शेकडा चायना कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अडतीसशे पाच रुपये शेकडा. चौतीसशे चौतीस घ्या. मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
एकाला वीसची ऑर्डर आहे माझा.
चौतीसशे चौतीस रुपये शेकडा.
यायला आपली
एकोणचाळीसशे रुपये, एकदम भारी. हा घ्या.
नाही नाही ते का घेऊच नका तुम्ही.
एकोणचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकदम सुपर. हा, कुठले गाव कोणतं आपलं?
दुडी दुडी
बुद्रुक, सिन्नर.
सिन्नर.
ओके. किती आणली दादा जुड्या?
चारशे.
चारशे जुड्या का? चला, उद्या परत का मग आता कसं? एकोणचाळीसशे रुपये.
कांगणी
हा, सोबती आहेत का ते?
कांगणी का?
नाही, आपलीच आहे भाजी.
हा, त्याच्यावर.
हा ना.
होती मी शंभर.
तुम्ही तुला माहिती का, मला लोक काय मिळत असं बाकी लढत नाही काय, बाकी कामच नाही आपल्याकडे.
सत्तेचाळीस पंचवीस,
खाली बंबई में अकेला राज करता.
साडे सत्तेचाळीस पन्नास, सत्तेचाळीस पंचावन्न, सत्तेचाळीस साठ, पासष्ट,
अरे शर्ट काढून टाक ना काय.
सत्तेचाळीस सत्तर, सत्तेचाळीस सत्तर, सत्तेचाळीस सत्तर, मधलं नाव, पंच्याहत्तर, मधलं नाव, सत्तेचाळीस पंच्याहत्तर, सत्तेचाळीस ऐंशी. मनोज शेठ, मधलं नाव, हिरालाल शेठ, परदेशी. चला आता.
ए अरे रिकामी काढा रे, रिकामी गाडी काढून घ्या रे.
सत्तेचाळीसशे ऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ए आपली का गाडी?
मेथी सत्तेचाळीसशे ऐंशी.
अण्णा.
नीट राहिली ना.
ओ शेठ.